विष पेरणाऱ्या छिनाल संस्कृतीला माझ्या चपलांचा हार. जातीपातीचं विष पेरणाऱ्या छिनाल संस्कृतीला माझ्या चपलांचा हार. काय दिलं या संस्कृतीने आम्हाला? अन्याय, अत्याचार, गावाबाहेरची वागणूक, धर्माच्या नावानं पिळवणूक, हेच दिलं ना या संस्कृतीनं आम्हाला. तरीही ती संस्कृती आज श्रेष्ठ ठरते, तरीही ती संस्कृती आज श्रेष्ठ ठरते. कष्टकऱ्यांचं जीवन नष्ट करते, वरच्या मजल्यावरच्यांना मात्र धष्टपुष्ट ठेवते. वर तोंडाने तीच संस्कृती समान नागरी कायद्याची मागणी करते. अरे संस्कृतीच्या अंधभक्तांनो, आधी दलित आदिवासींवरील अन्याय अत्याचार पहा जरा आणि मग समान नागरी कायद्याची मागणी करा. भाड खाणारे कवी लेखक मात्र अशा संस्कृतीच्या टिमक्या वाजतात. भाड खाणारे कवी लेखक मात्र अशा संस्कृतीच्या टिमक्या वाजतात. वाजा, खुशाल वाजा, आम्हाला नाही त्यांच्या टिमकीवर नाचायचं, आम्हाला नाही त्यांच्या टिमकीवर नाचायचं. आम्ही ठरवलं आहे त्यांच्या टिमकीलाच खिळे टोचायचं. आता उचललाय विडा, आता उचललाय विडा भाड खाणाऱ्यांच्या संस्कृतीला नागवण्याचा. आता उचललाय विडा भाड खाणाऱ्या संस्कृतीला नागवण्याचा आणि परिवर्तनाचं व्रत घेऊन दलित बहुजनांना जागवण्याचा, दलित बहुजनांना जागवण्याचा.